नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज होळ या ठिकाणी नीरा नदी नदीकाठी वसलेल्या ढगाई देवी या ठिकाणी नवरात्री उत्सवानिमित्त कशा प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी नवरात्री निमित्त नऊ दिवस कशा प्रकारे या ठिकाणी अ, कार्यक्रम सोहळा आयोजित केलेला असतो. या ठिकाणी पुजारी आहेत क्षीरसागर, त्यांच्या काकाकडून आपण माहिती घेणार आहोत कशा प्रकारे या ठिकाणी नऊ दिवस या ठिकाणी अ, ढगाई देवीची पूजा असते, या ठिकाणी कशा प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले असतात, या देवीचं काय सत्व आहे या ठिकाणी थोडक्यात आम्हाला माहिती सांगा. नमस्कार काका.
नमस्ते. श्री ढगाई देवी देवस्थान हे ढगाई मंदिर हे नदीपात्रामध्ये आहे. भक्तीनं देवी इथं ह्या ठिकाणी अलीकडल्या बारामती तालुका पुणे जिल्ह्यामध्ये आलेले. एकूण देवीची तीन मंदिर असून सातारा जिल्ह्यामध्ये दोन मंदिर आणि बारामतीमध्ये एक मंदिर पुणे जिल्ह्यामध्ये. भक्तीनं देवी ह्या ठिकाणी आलेले आहे असून ह्या ठिकाणी सर्व भागातून देवीच्या दर्शनासाठी भक्तिभावाने सेवा करण्यासाठी येतात. मनोभावे सेवा केल्यानंतर आईसाहेब पूर्णपणे त्यांची मनोकामना इच्छा पूर्ण करतात. नवरात्र उत्सवामध्ये भाविक लोक भक्त दरवर्षी येतात देवदर्शनासाठी. रोज देवीची पूजा, अभिषेक, श्रीसुक्त आवर्तन ही असून सकाळच्या वेळेमध्ये आरती होते. सुरुवातीला घटस्थापना आणि त्यानंतर देवीचे रोज देवीचा जागर होतो. नवरात्रीमध्ये साडेनऊ ते दहा साडेबारा बारापर्यंत देवीची गाणी असतात.
काय काय नऊ दिवस या ठिकाणी संध्याकाळचे काय कार्यक्रम आयोजित केलेला असतात?
देवी आराध्यांची गाणी असतात. त्या आराध्यांच्या गाण्यामध्ये रोज वेगवेगळ्या गावामधली आराध्यांची गाणी येतात, गाणी होतात.
या ठिकाणी देवीची अ, दररोजची पूजेचा नित्यनियम कसा असतो?
नित्यनियम पहाटे देवीची षोडोपचार पूजा, अभिषेक, श्रीसुक्त आवर्तन, देवीचे स्तोत्र, मंत्र हे सर्व आणि यथासांगपणे पूजा झाल्यानंतर देवीची आरती होते.
या ठिकाणी कोणकोणते भक्त आणि कुठून कुठून येत असतात या ठिकाणी?
ह्या भागामध्ये जास्त प्रमाणात वडारी समाजाची माणसं येतात आणि सर्वच जाती धर्माचे लोक हे देवीची सेवा करतात. मनोभावे जे भक्त देवीची सेवा करतात त्यांची आईसाहेब मनोकामना इच्छा पूर्णपणे यश देतात, त्यांच्या कामांचे पूर्ण यश मिळतं देवीच्या कृपेने.
या ठिकाणी देवीचे तीन रूप आहेत, ते कुठले कुठले आणि कुठे कुठे आहेत?
देवीचे हे मुख्य रूप हे पाण्यातलं नदी पात्रामध्ये आहे आणि सातारा जिल्हा फलटण तालुक्यामध्ये एक मंदिर आहे. पुणे जिल्हा बारामती तालुक्यामध्ये एक मंदिर आहे. या ठिकाणी देवी वाळांच्या भक्तीने ह्या ठिकाणी येऊन स्थानापन्न झालेले, ज्या पाणी भरपूर प्रमाणात येत असल्यामुळे त्यांना देवीची रोज सेवा घडत नव्हती. त्यानंतर ह्या ठिकाणी येऊन ज्या त्यांना दृष्टांत झाला की संध्याकाळी ज्या ठिकाणी उद्या सकाळी ज्या ठिकाणी मागं पाचील त्या ठिकाणी मी गुप्त होईल. त्या त्यानुसार आयसा त्या वाळ्यांना दृष्टांत झाल्यानंतर त्यांनी संध्या सकाळी येऊन पाहिल्यानंतर ह्या ठिकाणी देवी तिथं ह्या ठिकाणी गुप्त झाल्या होत्या.
श्री गणेशाय नमो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमो प्रकृते भद्रायै नियता प्रणता स्मतां शरणांगत दीनार्त परित्राणाय परायणे सर्वस्थिते हरिदेवी नारायणी नमोस्तुते. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. आदिमा शक्ती ढगाई माता की जय. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. ढगाई माता की जय.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अ, कशा प्रकारे भक्त या ठिकाणी भाविक आलेले आहेत. लांब लांब या ठिकाणी दूरवरून या ठिकाणी भ- भाविक भक्त देवीच्या दर्शनासाठी येत असतात. अ, या ठिकाणी नवरात्री उत्सवानिमित्त या ठिकाणी अ, भरपूर अशी भक्तांची गर्दी या ठिकाणी चाललेली असते आणि या ठिकाणी पाऊस पडत असून सुद्धाही या ठिकाणी भक्तांनी अशी मोठी अशी गर्दी केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण या ठिकाणी ढगाई देवीचे दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी अ, अनेक भाविक आले आहेत. या भाविकांमध्ये काही भाविक आहेत, त्यांच्याकडून माहिती घेणार कशा प्रकारे या देवीची प्रसन्नता आहे, या ठिकाणी काय आख्यायिका आहे, काय सांगाल मावशी, कुठून आला तुम्ही?
काय नाही, आम्ही शिरूर तालुक्- तालुक्यातून सादलगाव इथून आलेले आहे. दहा बारा वर्षापूर्वी आमच्या मालकांचं खूप दुखलं, डॉक्टरनी घरी लावलं होतं, तर आम्हाला ही देवी पावली. आता त्यांना मी दरवर्षी घेऊन येत असते.
अ, तुम्ही ऐकलं असेल, अ, कित्येक वर्षापासून बारा वर्षापूर्वी अ, ह्यांचे अ, पती आजारी होते. अ, ते या ठिकाणी आल्यानंतर देवीचे जागर केला आणि देवी यांना प्रसन्न झाली. अशा प्रकारे अनेक भक्त या ठिकाणी आहेत, तुम्ही पाहू शकता. मावशी, कुठून आला तुम्ही?
आम्ही वेडणीतनं आलोय, फलटण तालुक्यातनं वेडणीतनं आलोय.
काय या देवीला आता तुम्ही कसं वाटतं तुम्हाला तिथे आल्यानंतर?
देवीला तो म्हणजे आमचं आधी इथलं मूळ गाव वडगाव आहे. आता आम्ही तिकडे राहायला गेल्यामुळे आम्हाला तिकडं इकडे यायला लागतं आणि त्यामुळं आमचं हे कुळदैवत आहे, त्यामुळे कुळदैवताला आल्याशिवाय आम्हाला पर्याय नसतो असं आहे. आणि ह्या देवीपासून म्हणजे आमचं अतिशय चांगलं झालेलं आहे आणि चांगलं चाललेलं आहे. आणि साक्षात म्हणजे दृष्टांत ह्या देवीने कित्येक वेळा मला दिलाय स्वप्नात येऊन. असं नदीतून बाहेर येऊन त्रि त्रिशूळ हातात, गदा हातात आणि तलवार ही सगळं असं सगळं. हो.
त्या प्रकारे या ठिकाणी काही भक्त आहेत, त्यांचं सांगणं आहे की या देवीचं अ, अतिशय चांगला दृष्टांत पडतो आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी देवीची भक्ती केल्यामुळं ब- चांगल्या प्रकारे या ठिकाणी यश आहे. आणि आला तुम्ही?
कोराळे बुद्रुकवरून आले आम्ही. अं, इथल्या माझं आजोळच आहे वाळ्यांचं. मी देवीची फार फार भक्ती करते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. मी दोन तीन वर्ष झालं आजारी होती. आ, इथल्या देवीला आल्यापासून माझं सगळं रिपोर्ट नॉर्मल हे सगळं आलं. धन्य धन्य देवी कृपा, लय आशीर्वाद दिला तिने मला. खूप खूप छान केलं, आनंदी आनंद केलाय सगळीकडून, एकदम छान केलं या देवीने. हे सगळ्या बाजून सगळं चांगलं केलं या आले.